एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत, मुंबईतली बातमी आहे, कारण मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची संपत्ती अंदाजे एकशे पंचवीस कोटी रुपये. मिसेस मुख्यमंत्री रश्मी ठाकरेंच्याही संपत्तीचा यामध्ये समावेश आहे. मुख्यमंत्र्यांच्या संपत्तीमध्ये एकूण तीन बंगल्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी विधान परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे विधान भवनामध्ये काही वेळापूर्वी आणि आता त्यांनी जे प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे यामध्ये ही माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची संपत्ती एकशे पंचवीस कोटी अंदाजित आहे. मिसेस मुख्यमंत्री रश्मी ठाकरेंच्याही संपत्तीचा समावेश आहे आणि या मुख्यमंत्र्यांच्या संपत्तीमध्ये एकूण तीन बंगल्यांचा सुद्धा समावेश असल्याचं पाहायला मिळतंय. उदय जाधव आपले प्रतिनिधी मुंबईमधून आपल्या सोबत आहेत. उदय, उद्धव ठाकरे यांची किती संपत्ती असणार प्रतिज्ञापत्रामध्ये, याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं, काही आपण चर्चा सुद्धा ऐकल्या होत्या, काय सांगशील याबद्दल?
संदीप, आपण बघितले की विधान परिषद निवडणुकीसाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांचं शपथपत्र जे आहे निवडणूक आयोगाला सादर केलेलं आहे आणि निवडणूक आयोग ते आता थोड्याच वेळात जाहीर करणार आहे. मात्र सूत्रांकडून जी आपल्याला अधिकृत माहिती मिळालेली आहे त्यानुसार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जी एकत्रित संपत्ती आहे ती सर्व संपत्ती मिळून एकशे पंचवीस कोटी रुपयांची टोटल संपत्ती आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे एकूण तीन बंगले आहेत. वांद्रे पूर्व येथे सध्या जे त्यांचं निवासस्थान आहे राहत असलेलं ते मातोश्री, आणि याच मातोश्री बंगल्यासमोर नवीन जो मातोश्री टू हा नवीन बंगला जो बांधण्यात येत आहे तो देखील बंगला निर्माणाधीन अवस्थेमध्ये आहे. हा निर्माणाधीन अवस्थेत असलेला बंगला देखील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याच नावावरती आहे. त्याचबरोबर ठाकरे कुटुंबाच्या नावावरती असलेला कर्जत फार्म हाऊस जो आहे तो देखील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नावावरती आहे. एकूण असे हे तीन बंगले जे आहेत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नावावरती आहेत. मातोश्री एक, मातोश्री दोन आणि कर्जत इथलं फार्म हाऊस हे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नावावरती आहेत. त्याचबरोबर उत्पन्नाचं नेमकं स्रोत काय आहे, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं उत्पन्नाचं स्रोत काय, तर त्यांचे विविध कंपन्यांमध्ये भाग भांडवल आहेत. अशा अनेक कंपन्या आहेत, त्यांच्या कंपन्यांचे अजून डिटेल्स आले नाहीत, मात्र विविध कंपन्यांमध्ये त्यांची भागीदारी आहे, डिव्हिडंड फंड आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या नावावरती एकही वाहन नाही आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नावावरती एकही वाहन नाही आहे. हे एक थोडं आश्चर्यकारक जरा या प्रतिज्ञापत्रामध्ये आपल्याला माहिती मिळते की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नावावरती एकही गाडी नाही आहे. कारण जेव्हा आदित्य ठाकरे यांनी वरळी विधानसभेमधून अर्ज दाखल केला होता उमेदवारीचा, त्यावेळेला त्यांनी देखील शपथपत्र त्यांचं सादर केलं होतं, त्यांनी देखील त्यांची संपत्ती जाहीर केली होती. त्यावेळेला त्यांच्या नावावरती बीएमडब्ल्यू ही जी कार आहे ती त्यांनी दाखवली होती. मात्र उद्धव ठाकरे यांच्या नावावरती अजून एकही कार जी आहे ती दाखवण्यात आलेली नाही आहे, तसं त्यांनी प्रतिज्ञापत्रात दाखवण्यात आलेलं आहे. एक पोलिसांमध्ये किती केसेस आहेत, तर एकूण तेवीस प्रकरणे आहेत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नावावरती. त्यापैकी बारा जी आहे प्रकरणं ती रद्द करण्यात आलेली आहेत. इतर प्रकरणं जी आहेत ती खासगी आहेत आणि कौटुंबिक आहेत काही, त्या संदर्भातली माहिती जी आहे ती या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे. या प्रतिज्ञापत्रामध्ये उमेदवार म्हणून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांची स्वतःची आणि त्याचबरोबर त्यांची पत्नी लक्ष्मी ठाकरे यांची माहिती जी आहे ती अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. आणि या अधिकृत जाहीर के जाहीर केलेल्या सर्व संपत्ती जी आहे त्याचा एकूण जो गोषवारा केला तर आपण एकूण एकशे पंचवीस कोटी रुपये एवढी ही
अगदी त्यामुळे आता उद्धव